नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता नाना गणपती बाप्पांना घरी घेऊन आलेले असतात. आता मात्र सर्वजण खूपच खुश असतात. तेव्हा लगेच रुजिदा, मंजिरी आता गणपती बाप्पांचं औक्षण करतात. त्याच वेळेस आता नाना गणपती बाप्पाला घरात घेऊन येतात. आता मात्र सर्वजण खूप आनंदून गेलेले असतात. सगळीकडे मस्त असं वातावरण असतं. तेव्हा निखिल म्हणू लागतो, चला चला मी आता व्हि सगळ्याचा व्हिडिओ काढतो, म्हणजे कसं मस्त होईल सगळं काही. तेव्हा आता लगेच रुजिदा म्हणू लागते, हो हो छान काढ बरं का मस्त. तर गुरुजी आलेले असतात. गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे आता इथे सगळी पूजा मांडलेली असते. तर आता आरतीची वेळ होते. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, मंजिरी तू कर आरती. आता मंजिरी पुढे येते आणि आरतीचं ताट हातात घेते. त्याच वेळेस पाठीमागनं शशिकला म्हणू लागते, थांब मंजिरी, तू आरती करणार नाही बरं का. असे आता म्हणताच इथे जीजीला खूप राग येतो. तेव्हा लगेच आता जीजी आतमध्ये येते. जीजी आता लगेच शशिकलाला म्हणू लागते, शशिकला मंजिरी आरती करणार आहे ना, मग तू का तिला मध्ये बोलते? तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए मंजिरी आणि इकडे ताट आणि स्वतःची पायरी ओळखून राहा. तुम्हाला तुमच्या मुलीचे गुण दिसत नाही हो, पण कसं आहे ना, उगाच काही अपशकून व्हायचा, देव कोपायचा, हो की नाही? त्यापेक्षा मी आरती करते. तेव्हा त्या शशिकला लगेच आरतीचं ताट घेऊन बाप्पाकडे जाणार. ते जीजी म्हणू लागते, नाही आरती तर माझी मुलगी मंजिरीच करणार. तेव्हा त्या लगेच नाना म्हणू लागतात, कशाला भांडताय तुम्ही दोघी? आता गणपती बाप्पा आले की नाही, मग भांडायचं कशाला बरं? चला दे शशिकला मंजिरीकडे ताट दे बरं, तीच दरवर्षी आरती करते ना. तेव्हा शशिकला म्हणू लागते, नाही. आणि काय हो जाऊ बाई, इतक्या वेळ तुम्ही आतमध्ये यायला तयार नव्हता, तुमचा बाप्पा तुमचा देव, माझा त्या देवावरती विश्वास नाही आहे असं म्हणत होता ना, मग आता तुमच्या मुलीची बारी आली तर कशा आतमध्ये आला पटकन? तेव्हा त्या लगेच जीजी म्हणू लागते, हे बघ शशिकला, मी तुझ्या आणि तुझ्या देवाच्या मध्ये येतच नाही, पण जिथे माझ्या मुलीचा प्रश्न असेल ना तिथे मी नक्की येणार. त्यामुळे माझ्या मुलीला तू काही बोललेलं मी खपवून घेऊ शकत नाही आहे. त्यामुळे मी तुला सरळ सरळ भाषेत सांगते, आरती तर मंजिरीच करणार. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हे बघा जाऊबाई, आरती ही घरच्या कर्त्या पुरुषाने करायला पाहिजे, पण आता कर्ता पुरुषाला हे सगळं झेपेल असं मला वाटत नाही. असे म्हणून आता शशिकला नानांकडे बघून हसू लागते. आता मात्र जीजीला तर खूपच राग येतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, मग आता या घरात दुसरं कोण आहे, त्यामुळे आरती तर मीच करणार. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, थांब शशिकला, हे बघ परंपरेप्रमाणे दरवर्षी गणपती आम्ही बसवतो आणि त्यामुळे आरतीचा मानही आमचाच आहे. आणि तशीही मंजिरी आमचं घर चालवते, आमच्या घरातील करती ही मंजिरीच आहे, आमचं दुकान सांभाळते, त्यामुळे आजच्या आरतीचा मान तर मंजिरीलाच मिळायला हवा. दे ताट तिच्याकडे. आता लगेच इथे शशिकला ते ताट मंजिरीच्या हातात देते. तेव्हा आता मंजिरी लगेच बाप्पाजवळ जाते. त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, चला आता घ्या आरती करून, कुणाची वाट बघतायत? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, थोडा वेळ थांबूया ना आपण. तेव्हा जीजी म्हणू लागते, आता सगळे आले की अजून कोण यायचं बाकी आहे? त्याच वेळेस आता लगेच जय येतो. आता मात्र लगेच शशिकला म्हणू लागते, अरे बापरे, तुम्ही यायचे राहिले होता का? आमची मंजिरी केव्हाची म्हणते थांबा, आरतीला सुरुवात नका करू, कोणीतरी यायचंय. अरे बापरे, म्हणजे तुमची वाट बघत होती तर. आता मात्र जय खूपच खुश होतो. तेव्हा जीजीलाही बरं वाटतं, मंजिरी खरंच जयसाठी थांबली होती की काय असं तिला वाटू लागतं. त्याच वेळेस आता जय आलेला असताना मंजिरी बाहेरून पुन्हा डोकावून बघू लागते, हा राया कसा आला नाही? त्याला तर मी बोलावलं होतं, हा येतो की नाही? तेव्हा लगेच रुजिदा आता मंजिरीला म्हणू लागते, अगं तू रायाला बोलावलं होतं ना, मग अजून कसा आला नाही? पण राया इथे आलेला जीजीला आवडेल का गं मंजू? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, का नाही आवडणार? अगं तो आपल्या दुकानात येतो, आपला पार्टनर आहे तो, आणि मग इथे का नाही आवडणार? तसंही जीजीने दुकानात पार्टनर व्हायला त्याला परवानगी दिली, मग दर्शनासाठी यायला परवानगी नक्की देईल जीजी. हवं तर मी तिच्याशी बोलून घेते, म्हणजे कसं ती नंतर रागराग करणार नाही. तेव्हा असे म्हणताच मंजिरी आता जीजीकडे जाऊ लागते. त्याच वेळेस आता रुजिदा म्हणू लागते, अरे बापरे मंजू, मी खोटं बोलले ग जीजीशी, पार्टनरशिप राया करतोय हे जीजीला माहिती नाही आणि तू जर तिथे जाऊन हे बोलली तर नाही नाही नाही, मला तुला थांबवावं लागेल. तेव्हा लगेच रुजिदा आता मंजूला म्हणू लागते, अगं मंजू थांब, कशाला जाते जीजीकडं? हे बघ खूप उशीर झालाय आणि तसंही बाळ झोपलेलं आहे ना आता, मग आपण आरती करून घेतली असते ना गं, मग मलाही आरतीला थांबता येईल, नंतर जर बाळ उठलं तर मला जावं लागेल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे तू म्हणते ते बरोबर आहे, चला मग घेऊया आरती करून. तेव्हा आता लगेच गुरुजींना मंजिरी म्हणू लागते, चला आता सर्वजण आलेत, घ्या आरतीला सुरुवात करून. आता लगेच इथे मंजिरी आरती ओवाळायला सुरुवात करते. त्याच वेळेस राया, डिफिकल आणि डंकी आलेले असतात. आता सर्वजण आरतीत दंग झालेले असतात, पण मात्र मंजिरी पाठीमागे वळून बघत असते, कारण ती सारखी रायाची वाट बघत असते. त्याच वेळेस आता राया आलेला तिला दिसू लागतो. तेव्हा आता तिलाही बरं वाटतं.
मग आता एक एक करून रुजिदा, नाना सर्वजण आता गणपती बाप्पाची आरती ओवाळू लागतात. आता शशिकलाचा नंबर होताच लगेच जय समोर येतो. आता जयची आरती चालू असते. त्याच वेळेस आता मंजिरी लगेच रायाला खुणावून समोर बोलावत असते आरती ओवाळण्यासाठी, पण राया नाही म्हणत असतो. तर आता डिपिकल आणि डंकी त्याला म्हणू लागतात, राया भाऊ जा ना, मिस फायर तुला बोलावते तर जा ना. राया नाही म्हणत असतो. तर मंजिरी इकडून त्याला जोरजोरात खुणावून म्हणत असते, राया चल लवकर. तेव्हा आता लगेच जय पाठीमागे वळून बघतो. तर आता मंजिरी रायाला बोलावत असते. आता मात्र जयला खूपच राग येतो. तेव्हा तो मनाशीच म्हणू लागतो, या मंजिरीला पण ना या गुंडाचा काय एवढा पुळका आहे ना तेच कळत नाही. आता याला कशाला बोलवलं असेल इथे. त्याच वेळेस आता लगेच रायासमोर येतो. आता लगेच जयच्या हातून आरतीचं ताट घेऊन मंजिरी ते आरतीचं ताट रायाच्या हातात देते. आता मात्र राया त्या ताता ताटाकडेच बघत असतो. तो शांत उभा असतो. इकडे जीजीला मात्र खूपच राग आलेला असतो. जीजी असे मोठाले डोळे करून रायाकडे बघत असते. आता मात्र लगेच मंजिरी समोर येते आणि रायाच्या हातातील ताटाला हात लावते आणि रायाला सांगते असं ओवाळायचं. आता मंजिरी आणि राया दोघे मिळून इथे आरती ओवाळत असतात. तर मात्र आता सर्वजण त्या दोघांकडे बघू लागतात. रायाला तर खूपच आनंद होतो. तर आता मंजिरी त्याच्या चेहऱ्याकडे एकटक बघत असते. आता मात्र त्या दोघांना असं आरती ओवाळताना बघून इथे जयचा मात्र खूपच जळफळाट झालेला असतो. त्याच्या तळपायाची आग तर मस्तकाला गेलेली असते. तर इथे आता आरती संपन्न होताच लगेच जीजी नानांना खुणावते आणि दरवाजापाशी बोलावते. तेव्हा लगेच आता जीजी नानांना म्हणू लागते, अहो हा गुंड काय करतो इकडे, याला कोणी बोलावलं इकडे, कशाला आलाय हा आपल्या घरी? तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं कदाचित मंजिरीने बोलावलं असेल, जाऊ दे ना. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, नाही नाही, आत्ताच्या आत्ता हाकलावा बरं त्याला इथनं, पटकन बाहेर काढा त्याला इथनं. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं असं कसं बाहेर काढू शकतो मी त्यांना, हे बघ बाप्पाच्या दर्शनासाठी आले ते, आणि आजच्या दिवशी बाप्पासाठी कोणी आलं दर्शनाला तर काय होतंय, तू नको त्रास करून घेऊ बरं. त्याच वेळेस इथे आता लगेच शशिकला जयला म्हणू लागते, जय तुला मंत्रपुष्पांजली येते ना बाप्पाची, मग कर ना सुरुवात, म्हण बरं चल पटकन. आता मात्र जय तर रागाने शशिकलाकडे बघू लागतो. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, येते ना तुला मंत्रपुष्पांजली? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हो येते ना, म्हणजे तशी पाठ नाही आहे पण येते. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, मग कशाला थांबलाय, अरे सुरुवात कर. तेव्हा लगेच डिपिकल आणि डंकीही म्हणू लागतात, हो हो सर लाजताय कशाला, करा सुरुवात, येते ना तुम्हाला, मग म्हणा. आता जयला मात्र खूपच राग येतो.
तर लगेच मंजिरी जयला म्हणू लागते, अरे जय, तुला मंत्रपुष्पांजली येते, मग कर की सुरुवात, कशाला थांबलाय? आता मात्र काय करावं आणि कशी सुरुवात करावं त्याला तर काही येतच नसतं, त्याला काही समजेनासं झालेलं असतं. तेव्हा आता लगेच तो ओम म्हणून असं घसा खवखवल्यासारखा करू लागतो. त्याच वेळेस आता लगेच इथे समोर असणारा राया मंत्रपुष्पांजली म्हणायला सुरुवात करतो. आता मात्र सर्वजण चकित होऊन रायाकडेच बघू लागतात. एवढा अवघड मंत्र आणि पूर्ण बाप्पाची मंत्रपुष्पांजली इथे रायाची पाठ असते. आता राया खूप छान अशा मस्त आवाजात मंत्रपुष्पांजली म्हणत असतो. जीजी तर तोंडाचा आ करूनच रायाकडे बघू लागते. नानांनाही धक्का बसतो. हा गुंड असून याला एवढं सगळं काही येतं, अरे बापरे. सर्वजण त्याच्याकडे एकटक बघू लागतात. तरी ते मंजिरीच्या चेहऱ्यावरती मात्र खूपच हसू येतं, कारण रायाला इतकं सगळं येतंय याचं तिलाही आश्चर्य वाटतं. इथे जयला मात्र खूप राग येतो. या गुंडाला एवढं सगळं कसं येतं याचा तो विचार करू लागतो. तर आता सगळी पूजा इथे संपन्न झालेली असते. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, अरे राया, तुला मंत्रपुष्पांजली येते, कुठे शिकलास तू एवढी अवघड? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, कसं आहे ना रुजिदा, लहानपणापासून आपण पांडुरंगाच्या पाठीवरच खेळलोय, लहानाचे मोठे झालो, आपण काय अनाथ होतो, आपल्याला कोणी बी नव्हतं, त्यामुळे भूक लागलेली असायची आणि कधी एकदा आरती होईल आणि ही मंत्रपुष्पांजली झाली की आम्हाला प्रसाद वाटला जायचा. त्या प्रसादासाठी आम्ही रोज ही मंत्रपुष्पांजली ऐकायचो. त्यामुळे ऐकून ऐकून माझी पाठ झाली. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, अरे नुसती पाठ झाली नाही, अरे संस्कृतमधून म्हटलाय तू, किती भारी. तेव्हा राया म्हणू लागतो, आता ती संस्कृतमध्ये होती की कुठल्या भाषेत होती हे मला नाही सांगता येईल, पण माझी पाठ आहे. तेव्हा लगेच आता मंजिरी समोर येते आणि म्हणू लागते, राया तुझं हे सगळं पाठ कसं झालं हे महत्त्वाचं नाही आहे, पण तू मन लावून ते लक्षात ठेवलं आणि ते पाठ करूनही एवढं चांगलं म्हणता येणार नाही, एवढं भारी म्हटलंयस तू, खरंच एकदम भारी. तेव्हा शशिकला म्हणू लागते, चला चला आता कौतुक भरपूर झालं, चला आता प्रसाद वाटा. तेव्हा लगेच गुरुजी नानांना म्हणू लागतात, चला मी येतो आता सरदेशमुख, आता एकदम पूजा व्यवस्थित संपन्न झाली, आरतीही छान प्रकारे झालेली आहे बरं का, मला दुसरीकडे जायचे. तेव्हा नाना म्हणू लागतात, तुमची दक्षिणा? तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, काळजी करू नका, मी जाता येता पुन्हा येऊन जाईन तुमच्या घरी. तेव्हा आता गुरुजी तिथून निघालेले असतात. त्याच वेळेस लगेच राया डिफिकलला म्हणू लागतो, डिफिकल घेऊन ये, घेऊन ये पटकन. आता डिफिकल आणि डंकी लगेच तेलाचा डब्बा घेऊन येतात आणि राया भाऊच्या हातात देतात. तेव्हा लगेच राया आता मंजिरी समोर उभा राहतो आणि म्हणू लागतो, हे घे मिस फायर देवबाप्पासाठी. तेव्हा आता मंजिरीला तर धक्काच बसतो. तेव्हा ती रायाला म्हणू लागते, काय तेलाचा डब्बा?
तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो आता हे बघ, एवढ्या दिवस बाप्पांचं आगमन झालंय आणि आता बाप्पा घरात असणार, त्यांच्यासमोर रात्रंदिवस दिवा पेटवावा लागणार हो की नाही, निरांजन चालूच ठेवावं लागणार, मग त्यासाठी तेल लागेल ना, म्हणून मी तेल घेऊन आलोय, हे बघ. तर आता सर्वजण रायाकडे बघू लागतात. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, घे घे मंजिरी, बघ त्याने भेट आणली बाप्पासाठी. अरे राया, तू डोक्यावर पडला की काय? असं कोणी भेट घेऊन येतं का? अरे काय आणायचं काय नाही आणायचं तुला काही माहिती आहे की नाही? आता मात्र रायाचा चेहरा पडलेला असतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, तुला काही डोक्याचा भाग आहे की नाही? असं कोणी तेलाचा डब्बा घेऊन येतं का बाप्पासाठी? काय आणायचं काय नाही आणायचं काही माहितीच नाही, चाललाय तेलाचा डब्बा घेऊन. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अरे राया काय चालू आहे तुझं? पण तू तरी काय करणार, तुला असं कधी कोणी बोलावलंच नसेल ना बाप्पाला, त्यामुळे काय न्यायचं काय नाही न्यायचं तुला माहितीच नसेल रे, शेवटी आता तू गुंडच आहे ना. आता मात्र रायाला खूपच वाईट वाटतं. तेव्हा लगेच आता जयला हवालदार म्हणू लागतो, सर हा शनिदेवाला आलाय की नेमकं गणपती बाप्पाला आलाय? आता मात्र सर्वजण हसू लागतात. तेव्हा लगेच राया तिथून निघालेला असतो. त्याच वेळेस मंजिरी लगेच रायाचा हात पकडते आणि म्हणू लागते, राया आणि इकडे ती भेटवस्तू मला आवडली बाबा. आता लगेच राया हसू लागतो आणि म्हणू लागतो, मिस फायर तुला खरंच आवडली? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो राया, हे बघ आता बाप्पाला येण्यासाठी कोणी फुलं आणतं, कोणी दुर्वा आणतं किंवा कोणी रांगोळी असं काही ना काही घेऊन येतं, पण कोणी हा विचार केला नाही कधी की देवबाप्पासमोर आपल्याला एवढ्या दिवस दिवा पेटवावा लागतो, निरंजन चालू ठेवावं लागतं, त्यासाठी तेल लागतं की नाही? आणि तू एवढा विचार केला हे जास्त महत्त्वाचं आहे. खरंच राया मला तुझी भेट आवडली. आणि काकू तू म्हणत होती ना की अशी कोणी भेट घेऊन येतं का, बरोबर बोलली तू, अशी कोणीच भेट आणू शकत नाही आणि असा विचारही कोणी करू शकत नाही. एकदम भारी राया, मला खूप आवडली. आता राया मात्र खूपच खुश होतो आणि तिथे बाप्पाजवळ तेलाचा डब्बा ठेवतो. आता मंजिरी त्याच्याकडे हसत बघत असते. त्याच वेळेस जय समोर येतो आणि रायाच्या पाठीवरती थोपटतो आणि म्हणू लागतो, वा मंजिरी वा, हा राया जरी बिनडोक असला तरी तू या बिनडोकपणातूनही सकारात्मकपणा बाहेर काढला. तुझं ना कौतुक करावं तेवढं कमीच आहे मंजिरी. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही याला बिनडोकपणा नाही म्हणतात, खरंच त्याने किती विचार केला देवबाप्पाचा. बघा ना, निरांजन पेटवायचं ते सतत चालू राहिलं पाहिजे, त्यासाठी तेलही पाहिजे की नाही. मग राया खरंच तू चांगलं काम केलंय. आता मात्र जीजीला इकडे रायाचा खूपच राग येत असतो. त्याच वेळेस जीजी राया डिपिकल आणि डंकीला म्हणू लागते, चला आता आरती झाली, प्रसाद घेतला, झालं ना आता, मग आता निघा तुम्ही इथनं. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे राया, डिपिकल, डंकी आता घरी निघालेले असतात. त्याच वेळेस दरवाजातून पोलीस येतात. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, तुम्हाला माझ्याशिवाय करमत नाही का? पुन्हा मला पकडायला आले का? तेव्हा लगेच पोलीस म्हणू लागतात, नाही, यावेळेस आम्ही तुम्हाला नाही, या घराचे मालक गिरीश सरदेशमुख यांना पकडण्यासाठी आलोय. आता मात्र सर्वांना धक्काच बसतो. मंजिरी, जीजी सर्वजण घाबरून आता पोलिसांकडे बघत असतात. नेमकं पोलीस नानांना का पकडण्यासाठी आले हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.